गंजा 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 कच्चा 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 मिसळ भाजी का काहीतरी आहे ते खाऊ आपण, आपला उपास करू आणि त्याच्यानंतर मॅगी खाऊ. मला जास्त नाही दोनच. हे गाईज गुड मॉर्निंग, कशा आहेत तुम्ही? I hope तुम्ही मजा असता. स्वागत आहे आपल्या aagarikoli family vlogs. होतं काय जस्ट उठलोय मी, फ्रेश बिश झालो आणि मस्तपैकी आज तर खूप म्हणजे खूप लेट उठलोय, बारा वाजले आणि बारा वाजता मी आंघोळ केली आहे. तर आज मस्त आता हरेचे मला चार का पाच फोन येऊन गेले, बाई लवकर ये, मला ताईला आणायला जायचं आहे, लवकर ये बाई ताईला आणायला जायचं. बोलो ठीक आहे बाबा येतो, एवढा का त्याला एवढं तरी कशाला एवढं थांबतोय बाई. त्याला बोललो का लेट येईन मी, तरी पण नाही कायला ऐकला. तर त्याला बोललो मी थोडा वेळ थांब, जास्ती काय नाही मी येईन. आता घरी पण कोण नाही, दीदी कॉलेजला गेली आहे, शुभम एक्झामला कॉलेजला गेलाय आणि मम्मी शॉपमध्ये गेली आहे. तर आता शॉपमध्ये एक राऊंड मारतो, शॉपमध्ये जातो, गाडी बिडी चालू करतो, गाडी बाहेर आणतो, ठेवतो आणि शॉपमध्ये जाऊन जरा दिवाबत्ती करतो आणि मग डायरेक्ट निघतो. कारण की वैताग तो आला आहेच जायला. मग त्याच्या आधी सगळे इम्पॉर्टंट काम माझा मी करतो, काम नाही सॉरी काम, सगळ्यात इम्पॉर्टंट काम मी माझा करतो आणि मग निघतो. आज एकदम फ्रेश फ्रेश वाटतो आणि पाऊस पडतो नाही, जॅकेट घातला का जास्ती भिजत नाही, याच्यात वरच्या वरती भिजतो, आतमध्ये काय वाटत नाही म्हणून जॅकेट घातला. तर चला आता फटाफट फटाफट निघूया आपण आणि निघल्यानंतर डायरेक्ट जाऊया शॉपमध्ये आणि शॉपमध्ये गेल्या बघूया आकाश पण नाही आला होता आज, आकाश पण सुट्टीवर आहे, तीनच पोरं असतील. तर चला जाऊया, बघूया कोण कोण आहे आणि कोण कोण नाही समजेल आपल्याला गेल्यावर. आज मी येणार होतो देवाबत्ती करायला, पण मम्मी तर देवाबत्ती करून मोकळ झाली. आता काय सांगू गाईज, बारा वाजले, हे तर चांगले शगुन आहेत दुकान उघडायचे. आम्ही कधी पण आठला दुकान उघडतो, पण आता मी नाही ना म्हणून यांचं दुकान लेट उघडतो. मी असल्या कसं यांचं दुकान लवकर उघडायचे प्रयत्न करतो मी काहीही करून, पण आता ये तर हे दुकान उघडत नाही, तर आता यांची चुकी ना. बिनकामाचा नाही, फुल कष्टाळू माणूस, एवढं कष्टाळू माणूस यांना समजा असेल सकाळचे रोज उठतो माझ्या का कष्टाळू माणूस कोण आहे का, कोणीच नसू शकतो या दुनियेत तरी नाही भेटणार. पण राहून दे, यांना माझी किंमत नाही ना, समजेल काहीच एक ना एक दिवस आपली किंमत समजेल, प्रत्येकाला समजेल. जो जो माझ्या घराशिवाय खात असेल त्याला प्रत्येकाला घरी सांगा किंमत समजेल. ती किंमत समजो या ना समजो, पण किंमत समजेल. टॅलेंट असतो तो. तसं चला आता मी जातो, निघतो फटाफट फटाफट शॉपमध्ये पोचतो. आता हार्याचा अजून चार फोन यायचं मला, त्याच्या गेलेलं परवडलं लवकर लवकर. चला काय जस्ट घरी आलो मी दुकानातून, दुकान बिकान उघडले म्हणजे कधीच, आणि मी आता घरी आलो. हरेश आहे, हरेश चालला आता तिकडे ताईकडे, मग हरेशला जाऊन दिले, मी जा मामाला पाठवलं दुकानात आणि जरी घरी आलो, कारण घरी आम्हाला इथं चम्मच बिम्मच न्यायचं शॉपमध्ये, शॉपच्या समय अर्जंटमध्ये संपले. मी इथं आलो, मी वरती घेऊन जाऊया. सायशो बंद केला जरा सायशा आली आली आली, ये ये लवकर ये, लवकर ये, लवकर ये, ये लवकर ये, लवकर लवकर ये. इकडे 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 ये लवकर ये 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 ये. तो बा तो जल्ला बघ जल्ला बघ या किशी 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 सायशू किशी लई दिवसानं आली ती ब्लॉगमध्ये. ये केस केस इकडे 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 ये ना, इकडे इकडे या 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 कच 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 कच.
कंचा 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 तो भुकतो बघ, भुकतो. चल या चला या चल लवकर. काहीच अशी मस्त आहे, किती होणार का? आता गुजरी होती ना, घाबरते ती काय नाही. चला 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 चला, कुठे जायचा? तर बघू थांब, तुला परवा आम्ही नेता थांब, परवा दोघांना पण चालायला नेता. यायला कटाले असतील दोघं पण. काही परवा आपण च्या ब्लॉगमध्ये यांना दोघांना आपण चालायला नेऊया. बिचारी लय थकल्या ना दोघं, म्हणून चालायला चला चलाला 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 चलायला जाऊ आपण. तो कसा भुकतो, जा त्याच्याजवळ, जा त्याच्याजवळ जा. थांबा, काही फोटो घेतो तुझ्यासोबत.
मारा मारा, मॅटर झाला तरी चालेल.
वाली बोली
हात दाखवा आता दोघांना.
तूने सिर्फ वही बोला था, ए, तूने वही बोला था.
हा मॅटर भाई डायरेक्ट
हाँ, तूने सिर्फ वही थैली बोली, वाली थैली है ही नहीं ऊपर.
हो अरे इसको चलेगा.
या ऊपर जाके देख.
हाँ
देख तू जा.
बोले बोला था बाद में, बोला ये जो तू लेके गया वो वाली.
तूने बोला यही वाली थैली होगी ऊपर.
हाँ, ऐसा नहीं बोला, बोला जो तू लेके गया वही होगी.
मुकर मत, मुकर मत.
आए बोला की नहीं अमिता? अरे था.
शंभूर का मायरा.
हाँ, साइड हो पाव किलो के.
तूने बोला ये वाली थैली है हाँ?
आता काय जस्ट मी घरी आलो, कपडे बिपडे म्हणजे कपडे नाही चेंज केले, तसं चालू करून पाऊस खूप पडत होता. नऊला निघलेलो मी आणि मला घरी येता येता दहा घड्याळात नाही काय तिथं
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
वाजले असतील दहा या किती वाजले असतील माहीत नाही. आणि हो भाई इथं बसले भाई आमचा. सकाळ सकाळी माझ्या इथे डाळचे वांदे केले.
नऊ त्रेपन्न.
हा नऊ त्रेपन्न.
काय तुझ्यामुळे मी क्लास मधले का बरोबर फास्ट आलो.
नाही नाही तसं नाही जेवणार मी, आणजा मला एक साथ. मला डिश दाखवायचे लोकांना भाई, तुम्हाला समजतं का नाही यार
काय म्हणजे फॅन बंद कर, थंड
भाई? अरे दादा तिकडे घेऊन मग आतमध्ये त्याच्या वरती टाकून आण.
खरंच नाही बाबा.
याच्यामुळे क्लास मध्ये आवरा घाई घाई आलो ना, मला वाटलं काय झालं ना काय नाही.
हे मॅम काहीच माझी काही चुकी नाही, ह्यो माझ्या मुलं आला नाही आणि माझा काही दोष नाही याच्यात. तो त्याला तो आलता. चॅलेंज करणार होतो, चॅलेंज करणार होतो पण चॅलेंज करायला पैसेच नाही.
फोन करून मला बोलायला लागला, मग बोललो अरे मला बोलल तर नुसता पिसरला बोलतो.
चॅलेंज करणार होतो पण चॅलेंज करायला पैसेच नाही. वाटलंच तर उद्या माझा नंबर देतो, त्याच्यावर फोनपे करा कोणाला कृपा बिपा आली तर माझ्या.
लगेच चॅलेंज करू, लगेच चॅलेंज करू.
बघा लगेच लगेच चॅलेंज करू, टेन्शन नाही. मला आयडिया बरोबर आहे का माझी? इकडे सगळ्याकडे माझे कपडा हे ये सगळे वालं घेतले ना मी.
तुझी आई बोलली.
मी मी आता बोललो माझ्याकडे की पैसे नाही आहेत, चॅलेंज करायचं आहे. मी उद्या ब्लॉगच्या खाली माझा नंबर देता फोनपेचा, फोनपे करा, मी लगेच ब्लॉग उद्या परवा चॅलेंज करता. जर मंजूर असेल तर आजच्या ब्लॉगला कमेंट टाका, म्हणजे मी परवाच्या ब्लॉगला देतो, मी I D B D देतो.
व्ह्युअर्स व्ह्युअर्स बोलतील खाशील तू, चॅलेंज तू करशील, जिंकशील तू ना आमचे पैसे घेशील.
पण नाही तुमचा पोट ना माझा पोट काही वेगळा आहे का? देवाने एकच पोट्ट दिलं सगळ्यांना माणसाने. आता बघा आमच्या आईच्या चेहऱ्यावर ग्लो आला, समर्थांची कृपा बोलली आई, मग माझ्या पण चेहऱ्यावर ग्लो आहे, मी म्हणून समर्थांची कृपा. तर चला आता पहिले मी फ्रेश म्हणजे होत नाही, पहिले हात धुतो आणि डायरेक्ट जेवायला बसतो. जेवण बिवून पहिले डिश दाखवतो माझ्या जेवायची आणि मग दाखवतो.
आल्यावर हातपाय बितपाय धुवायचं साबणाने.
आमच्या जर सम
उंबाट्याची उंबाट्याची बारी होती.
ना जाम भाजी चांगली होती.
समर्थांचा.
अबा.
चला काय, जस्ट आता मी घरी पोहोचलो, म्हणजे घरी कधी पोहोचलेलो आहे, फक्त कपडे चेंज करत होते, कपडे बिपडे चेंज केले मी आणि आता सगळ्यांनी एक एक पुरी आणली.
दे इकडे पुडी दे ती पुडी दे. अरे तू दुकानात आणणार होता, मामा देत होता.
मी नाही आणले पण.
अरे त्याला मम्मी ताटली भाजी द्यायची होती, एक साईडला कांदा कोथिंबीर.
ए मी नाही असं काय कसा करत, मी नाही खाणार तसा, मला देशी तर चांगला दे.
मग आता कोण खाल? राहू दे, माझे शुभू खाल. जा दे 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 त्याला वेगळा.
हा तो शुभला दे द्या, मला ताटलीन दे.
कधी आला पद.
आपण दिल्यानंतर किती पण पद चालेल.
मला माहिती होतं त्याला तसाच लागतो.
चला काय, आता मिसल पाव बनवले, मिसल भाजी का काहीतरी आहे ते खाऊ आपण, आपला उपास करू आणि त्याच्यानंतर मॅगी खाऊ.
मिसळ पावच बोल.
मला जास्त नाही, दोनच तीनच पाव दे, तीनच दे.
किती पाव? चार घे, लागलं तर खा, उरलं तर फेका.
हां चला ठीक आहे, भेट देताना जास्ती तर मग माज नाही करावं आपण, घ्यावा जेवढं देताना तेवढं. तर चला आता मस्त खाऊया आणि खाल्यानंतर उचल म्हणजे
उसल पाहिजे का? उसल पण मस्त लागतो.
बटाट्याची.
हा ठीक आहे चल, हा ठीक आहे चल, दे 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 चल दे चल.
बटाट्याची म्हणजे खा देतात हॉटेलमध्ये.
अरे ठीक आहे चल, ते देताना ते खायचं, जास्त माज करायचं ना आपण, कारण की जे भेटतं ते आणणं हे करायचं. आणि याच्यानंतर खाऊया आणि खाल्यानंतर मग मॅगी गरम करतो मस्त, म्हणजे मॅगी गरम करतो म्हणजे मॅगी बनवतो
तू असा डोंगरावर बसलास ना देणार इकडं तिकडं.
ये आधी थोडीशी घेऊन बघ, आवडली तर घे.
आणि मग खातो. ओके ठीक आहे, चला आता खाऊया आणि खाल्यानंतर भेटूया.
अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।